BULDHANA जिल्ह्यातील संतनगरी शेगाव येथे संत गजानन महाराजांचा एकशे छेचाळीसवा प्रगट दिन सोहळा साजरा होत आहे. यावेळी गजानन महाराजांच्या दर्शनासाठी राज्यभरातून लाखो भाविक शेगाव येथे आले आहेत. सकाळपासून भक्तांच्या गजानन महाराजांच्या दर्शनासाठी रांगा लागल्या आहेत. दुपारी पालखी सोहळा निघणार असून यात सातशेच्या वर गावातून आलेल्या दिंडी सहभागी होणार आहे.
हा,
अ, नमस्कार, माझं नाव प्रफुल्ल ज्ञानेश्वर वाघमारे. मी प्रॉपर इथलाच आहे, बट राहतो हैदराबादला. आमचे योगायोग जुळून आले की आम्ही काही कारणास्तव इकडे आलो होतो, त्यामुळे आम्हाला प्रगट दिनाला इथं यायची आम्हाला संधी मिळाली. अ, माझी पूर्ण फॅमिली आहे.
काय काय नेमकी भावना आहे आज?
अ, अ, आज नेमकं म्हणजे सांगायचं झालं तर अ, हा काही फ फर्स्ट टाईम नाही आहे खरं तर आमच्या प्रगट दिनासाठी, बट बऱ्याच वर्षी आम्ही इथं येऊन गेलो आहे. पण आज म्हणजे अ, खरं तर सांगायचं झालं तर बाकी ठिकाणी आम्ही बरेचसे देवस्थान फिरलो आहे, पण इथं आल्यानंतर जी मनाला प्रसन्नता मिळते ती कुठंच नाही आहे. मी तर म्हणतो अख्ख्या जगात आम्ही कुठे गेलो तरी इथं आल्यानंतर जे आमच्या अ, आम्हाला जी प्रसन्नता मिळते ते कुठंच मिळू शकत नाही. आणि इथली स्वच्छता सगळ्यात जास्त, आम्ही जर कुठ- कुठल्या गोष्टीला जर इथं सराहना करतो स्वच्छता, कारण संस्थांची जी स्वच्छता आहे ती जगात कुठेच पाहायला मिळत नाही. प्रत्येक अ, मागणं मी सांगू शकत नाही, ते तर बस माझ्या मनात आहे, बट मी मनातून अशी इच्छा व्यक्त करतो की ती, आणि मला खात्री आहे की शंभर टक्के ते मागणं पूर्ण होईलच, कारण की आमची तेवढी आस्था आहे देवावरती.
गजानना चरणी काय मागणं मागितलं?
नमस्कार, जय गजानन. मी मिर्झापूर बार्शीटाकळी येथून अ, पायीवारीसाठी आलेली आहे. गजानन महाराजच्या चरणी जी श्रद्धा आहे ती लीन करण्यासाठी या ठिकाणी सर्व जे भाविक भक्त आहेत ते मोठ्या संख्येने उपस्थित होतात आणि आमची सुद्धा भावना आहे की गजानन महाराजाच्या चरणी लीन झाल्यावर आपल्या सर्व मनोरथ पूर्ण होतात आणि म्हणून आम्ही या ठिकाणी पायीवारीसाठी आलेलो आहोत.
किती वर्षापासून आपण पायवारी करता?
मला वाटतं जवळपास माझी सातवी ही वारी आहे आणि माझ्या घरच्यांची ही जवळपास अकरावी वारी आहे. आमचे सर्व कुटुंबियासह आम्ही सगळेजण इथे आस्थेने येतो.
ओके.